हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत, ज्याचं नाव आहे Prem Sanskriti Vlogs. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही दतियामध्ये उतरलो होतो देवी बगलामुखीचं दर्शन घेण्यासाठी, जे 51 शक्तिपीठांपैकी एक आहे. मग आम्ही आमची ट्रेन लेट झाली, जी 4ची ट्रेन होती ती 7 वाजता आली. मग आम्ही ट्रेनमध्ये <laughs> 7 वाजता उशिरा का होईना बसलो आणि मग नंतर मथुरेच्या दिशेने चाललो. mathura स्टेशनला गेल्यानंतर तिथे आम्हाला बस आली होती, जी गुरुपीठातर्फे आमच्यासाठी पाठवलेली होती आणि मग त्या बसमध्ये बसून आता आम्ही मथुरेला चाललेलो आहोत. आणि मथुरेला आल्यानंतर माझ्या सगळ्या आठवणी ज्या आहेत, जुन्या आठवणी ताज्या होत आहेत, कारण मी सुद्धा इथं राहून गेलेली आहे. 3 ते 4 वर्ष मी मथुरामध्ये राहून गेली आहे, त्यामुळे सगळ्या जुन्या आठवणी इथं ताज्या होत आहेत. माझ्याबरोबर ह्या फरतळेताई आहेत आणि आम्ही आमचा जो ग्रुप आहे 40 लोकांचा, तो सर्वजण आम्ही इथं बसलो आहे गाडीमध्ये आणि चाललो आहे. आता आम्ही जाणार आहोत गोवर्धनला, कारण जो <clears throat> भागवत पारायणाचा सप्ताह आहे तो गोवर्धनमध्ये होणार आहे आणि आम्हाला जो मठ मिळणार आहे तो सुद्धा राहायला गोवर्धनमध्येच आहे, त्यामुळे आम्ही चाललो गोवर्धनला.
हाय बाय म्हणावं का काहीतरी? पुढं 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 पुढं.
जेवायला चाललोय, जेवायला.
हा, तुम्ही काय म्हणणार?
भुका लागली. हाय, सध्या आम्ही जेवायला चाललो आहे. तरी इथे पूर्ण आमची सोय केलेली आहे, नाही का?
हा, तुम्हाला काही म्हणायचंय का? हा, काही म्हणणार का?
आम्ही इथं आलो आहोत ऋषी कार्ष्णी यांच्या आश्रमामध्ये.
हा, घामाने भिजली बिचारी.
इथेच भागवत पारायण होणार आहे आणि इथे खूप रूम अवेलेबल आहेत. इथं विनोद गार्डन म्हणून एक जागा आहे आणि इथे रूम अवेलेबल आहेत. मग आता आम्हाला कुठे रूम मिळते हे माहीत नाही, मग त्याआधी आम्ही सगळं सामान एका ठिकाणी ठेवलं आणि जेवायला चाललो आहे.
आम्ही इथं कार्ष्णी मूळच्या आश्रमामध्ये पोहोचलोय गोवर्धनला आणि खूप वेळ झाला. आता आम्ही चाललो जेवायला, कारण दुपारचे वाजलेले आहे 12:45 आणि पहिल्यांदा आम्ही जेवण करणार आहे आणि मग पुढे बघू काय होतं. अजून आम्हाला रूम भेटलेली नाही आहे, पुढे कसं काय त्या गोष्टी बघूयात.
काय नाही तर
हे काय इथं द्या लागलं जेवायला. <laughs>
बहुत भूक लगी है.
या.
आता आम्ही आलो इथं गिरधारी मठ आहे, गिरधारी गौडी मठ या ठिकाणी आलो आहे. आणि आता संध्याकाळचे 6:15 वाजले. ॲक्च्युली आम्हाला रूम भेटत नव्हती सकाळपासून, सगळ्या पॅक झालेले आहेत, कारण इथे भागवत कथा खूप मोठ्या स्वरूपात होणार आहे आणि त्यामुळं रूम भेटायला खूप वेळ झाला. आणि आता इथं आम्हाला या मठामध्ये जागा भेटली आहे. तर चला आता फ्रेश व्हायचे, आंघोळ वगैरे करायची, भेटते नंतर.
हा जो मठ आहे जिथं भागवत पारायण होणार आहे त्यापासून 3 ते 4 किलोमीटर लांब आहे. पण काही हरकत नाही, आम्हाला रूम भेटली यातच सगळं समाधान आहे. वेळ आहे संध्याकाळची, मग आता मी सगळी आवरून आंघोळ वगैरे करून आम्ही आता जेवायला जाणार आहे. जेवायला काय असेल तर जेवण वगैरे करून मग तुम्हाला मी उद्या सकाळी भेटेन. हाच व्हिडिओ मी पुढे कंटिन्यू करेन. जो हा मठ आहे इथे एक राधाकृष्णाचं खूप सुंदर मंदिर आहे. जसं इस्कॉन टेम्पल असतं, इस्कॉन टेम्पलमध्ये राधाकृष्णाची मूर्ती असते, अगदी तसंच आहे. आणि हे बघा आम्ही इथं जेवायला आलो आहे संध्याकाळी बाहेर, कारण तिथं जायला कार्ष्णी आश्रमामध्ये जायला फार वेळ लागणार होता. आणि तुम्हाला म्हटलं मी भेटते सो उद्या. हा व्हिडिओ मी पुढे कंटिन्यू केला आहे दुसऱ्या दिवशी. तर हा भागवत पारायणाचा पहिला दिवस आहे.
असेल, त्यांचे ग्रंथ कोणी उचलले असतील तरी सुद्धा आपल्याला जिथे जागा आहे.
मंगल मूर्ती गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री राधा राणी की जय. राधे राधे. श्री स्वामी समर्थ. श्री माता.
नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
मंत्र जपानंतर आमच्या सर्वांकडून तर्पण करून घेण्यात आलं, कारण सर्वात आधी पितृतर्पण केलं जातं भागवत पारायणाच्या आधी सुरुवातीला आणि त्याच्यानंतरच भागवत पारायणाला कथेला सुरुवात केली जाते. तर आमच्याकडून सुद्धा तर्पण करून घेतलं आणि त्याला बराच वेळ जातो.
भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो.
आज पारायणाचा पहिला दिवस होता. पारायण झालेलं आहे आमचं आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:15 आणि आम्ही चाललो आहे govrdhan परिक्रमेसाठी. तर आज govrdhan parikrama करून आज तुम्हाला मी जेवढं मला शेअर करता येईल तेवढं दाखवेन, तेवढं शेअर करेन. govrdhan परिक्रमेमध्ये काय असतं, कशी परिक्रमा केली जाते आणि आम्ही ती कोणत्या पद्धतीत काय करणार आहोत तेही तुम्हाला सांगते. इथं mathura आहे जे उमस खूप आहे, गरमी खूप, म्हणजे गरमी आणि उमस या गोष्टीमुळे ना अक्षरशः थकायला होतं आहे. मी मथुरेमध्ये राहून गेली पण आता गरमी जी आहे ना ती खूप वाटते त्या पहिल्यापेक्षा, त्यामुळं असं थकायला होतंय. तर काय हरकत नाही, आम्ही चाललो आता govrdhan परिक्रमेला, तर चला माझ्यासोबत.
govrdhan परिक्रमेच्या दोन पद्धती आहेत. एक पायी चालून परिक्रमा केली जाते, ही 22 किलोमीटरची परिक्रमा आहे जी पूर्ण रात्रभर चालते आणि आमच्याकडे इतका वेळ नाही आहे, त्यामुळे आम्ही टेम्पो केलेला आहे, आम्ही ऑटोरिक्षा केलेल्या आहेत आणि ऑटोरिक्षामध्ये बसून गोवर्धनची परिक्रमा करण्याचं ठरवलेलं आहे, कारण आमच्याकडे तितका वेळ नाही आहे. आम्हाला भागवत पारायणालाही बसायचं असतं आणि निरूपणालाही बसायचं असतं आणि त्याच्यामधला जो वेळ आहे त्यामध्ये आम्हाला जे काही दर्शन करता येईल ते करायचं असतं. त्यामुळे मग आम्ही असं ठरवलं की चला काही हरकत नाही, आपण ऑटोरिक्षामधून का होईना पण परिक्रमेचं थोडं तरी पुण्य घेता येईल तेवढं घेऊयात. आणि परिक्रमेमध्ये आम्हाला हे मध्येच एक मंदिर लागलं आणि त्या मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. म्हणतात की हे जे देव आहेत देवांचे हे मित्र आहेत, प्राचीन मंदिर आहे. तर इथं आम्ही दर्शनासाठी थांबलो आणि जी मूर्ती तुम्ही बघत आहात ती मूर्ती खूप सुंदर आहे. इथं मिरवणूक काढली जाते, जे इस्कॉन टेम्पल आहे त्यांच्यातर्फे इथं मिरवणूक काढली जाते आणि त्याचीच ही सगळी जी गर्दी आहे ही त्याचीच आहे. इतकी छान वाजत गाजत नाचत ही परिक्रमा यांची चाललेली आहे आणि ही रोज संध्याकाळी परिक्रमा केली जाते, govrdhan parikrama. आणि आम्ही <laughs> जी ऑटोरिक्षा आहे त्यामध्ये बसूनच याचा आनंद घेतोय.
<laughs> त्याचे किलोमीटर वाढवायचे मग.
हा वरच आहे
गोकुलनाथजी का घर.
वाचा, वाचलं पण नसेल काय काय नाही आहे. पोरं कशी पळतात म्हटलं पटपट.
नाव काय?
माझं नाव सुनीता आहे. इथं प्रदक्षिणा करतायत श्रीनाथजी के कमल चौकी सात पदे. व्हिडिओ चाललाय, व्हिडिओ चाललाय, व्हिडिओ. हां, प्रदक्षिणामध्ये फोटो कसा काढायचा? हा परिक्रमा करतायत श्रीनाथजी की कमल चौक. सातच करावं लागतात ते लिहिलं तिथं. नाही, व्हिडिओमध्ये सात नाही घेत मी, जेवढं झालं तेवढं झालं.
परिक्रमा झाल्यानंतर ह्या प्रदक्षिणा झाल्यानंतर आम्ही फोटो काढले आणि हा फोटो तुम्ही बघत असाल याच्यामध्ये एकच हात निळा आलेला आहे आणि तसेच आम्ही फोटो किती काढले पण त्याच्यामध्ये नाही, पण एका फोटोमध्ये एक हात असा एकदम असा आशीर्वाद स्वरूपी आम्हाला निळा हात आलेला आहे.
हां,
त्याचं काही रहस्य मला कळलंच नाही की तो हात का निळा आलेला आहे, कोणी कलर लावलेला नव्हता हाताला किंवा काहीच नव्हता, तरीसुद्धा एकच हात त्या फोटोमध्ये निळा कलर झालेला आहे.
आरतीची वेळ झाली आहे आणि इथं आरती होते. आलो होतो, बसलोय आता पर्वतावर. झाली आरती. कुंड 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 घे घे घे.
राधाकुंड, करू नका. Sorry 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 sorry. हे आहे राधाकुंड. इथं राधा आंघोळीला यायची असं म्हणतात, स्नान करायला इथं राधा यायची, अशी इथं एक कथा आहे. रात्री अंधार झालाय त्याच्यामुळे क्लिअर दिसत नसेल. राधे राधे.
इथून पुढे आम्ही आलो कुसुम सरोवरला. हे कुसुम सरोवर आहे आणि यापुढे शॉपिंगसाठी खूप छान जागा आहे ही शॉपिंगची. याच्यामध्ये कृष्णाची वस्त्र आणि आणखी निरनिराळ्या वस्तू आहेत, ज्यामुळे आमचा मोह काही आम्हाला आवरला नाही, त्यामुळे आम्ही शॉपिंगला सुरुवात केली आणि सगळ्याजणी अक्षरशः हे वस्त्र बघून इतक्या प्रसन्न आणि इतक्या आनंदित झाल्या आहेत की चला आता शॉपिंग करूया. अशा पद्धतीने आम्ही शॉपिंगला सुरुवात केली. हे बघा, वस्त्र इतके सुंदर सुंदर होते आणि मी सुद्धा इथून वस्त्र, टोप्या आणि महाराजांनासुद्धा मी टोप्या वगैरे घेतलेल्या आहेत इथून. तर मी काय काय शॉपिंग केली तुम्हाला नक्की दाखवेनच पुढं. तर सगळ्याच जणी इथं शॉपिंगला बघतायत की आपल्याला काय घेता येईल वगैरे. इथं राधाराणीचे वस्त्र, श्रीकृष्णाचे वस्त्र, बासुरी, चंदन आणि मूर्त्या खूप काही आहे. तर हे बघा, मी सुद्धा इथं वस्त्र घेतले, ह्या टोप्या घेतलेल्या आहेत. ही जी टोपी आहे ही ॲडजस्टेबल आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीच्या महाराजांसाठी म्हणून ह्या टोप्या घेतलेल्या आहेत, कारण माझा बाळकृष्ण जो आहे तो छोटा आहे आणि छोट्या पण मी बाळकृष्णासाठी टोप्या घेतलेल्या आहेत. पगडी घेतलेली आहे आणि वस्त्रसुद्धा मी बाळकृष्णासाठी घेतले आणि हे आसन जे आहे हे मी बाळकृष्णासाठी घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेन.
इथं फरतडीताई आणि जाधव ताईंची शॉपिंग चालली आहे. काय काय चाललंय यांचं घ्यायचं. कृष्णासाठी कपडे, चार चार ड्रेस घेतलेत.
हा, टोपी.
हा, आता जाधव ताई काय घेतात बघूयात. हे आमच्या जाधव ताई काय घ्यायला लागल्या. अरे वा, काय मस्त आहे. राधासाठी कपडे. हो, राधाराणी एवढी मोठी तुमच्याकडे
कधीतरी पण घेतात बघा.
आई हे आपल्यासाठी होते, काय गुरुवारला होते की हे, है ना?
हो हो, हे बघा, एक हार पण घेतला.
गुरुवारसाठी कामात येते हे. हा, मला पण काढा छानपैकी, मी पैसे देते. हा, तो काढा, तो वरचा वरचा मस्त दिसतोय.
हा, कलरफुल.
छान वाटतोय, कलरफुल.
हे बघ.
हा, गुड.
हो, चला चला.
हा ना, ओके.
एवढे छान छान कपडे आहेत ना.
किती झाले भाई? तूने मेरे को लूटा है. 30 30 ये ले दोनों के.
उद्या भरपूर फिरायचंय, दादा म्हणतात तसं.
ओके.
ओके. सगळेजण शॉपिंग मध्ये व्यस्त आहेत.
एवढ्यात मी तिकडे जाऊन फोटो काढून आले. आले आले आले. हे मला सेंड कर परत. तुला म्हणले सरोवर माझ्या लक्षात नाही. सरोवर लय सुंदर मूर्ती होती इथली पण. इथली पण मूर्ती खूप सुंदर होती.
दर्शन खूप छान झालं आमचं आणि तिथं हातपाय धुवून पण घेतले घाटावरती. इथं लोक आंघोळ करण्यासाठी घाटावरती येतात स्पेशली, पण आम्ही आंघोळ नाही केली, हातपाय धुवून घेतले आणि प्रसाद पण घेतलाय.
तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, छान छान कमेंट करा आणि उद्या भेटेन, तोपर्यंत बाय.